साक्री तालुक्यातील निजामपूर बळसाणे येथील राकेश अशोक जैन यांनी जैन मंदिराच्या ट्रस्टचे नूतनीकरण व इतर बांधकामांमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत सुरू असलेल्या बांधकामाला विरोध केल्याची घटना 16 जून रोजी सकाळी 9 वाजेदरम्यान घडली होती. वाद अधिक झाल्याने यातून राकेश जैन यास मारहाण करण्यात आली होती. यात लोखंडी रॉड व हाताबुक्क्याने मारहाण केल्याने जैन यांना दुखापत झाली. 15 ग्रॅम सोन्याची चैन, 10,000ची रोख रक्कम बळजबरीने हिसकावण्यात आली असा आरोप राकेश जैन यांनी हल्लेखोरांवर केला होता. मात्र राकेश जैन यांची तक्रार निजामपूर पोलिसांनी घेण्यास टाळाटाळ केली होती, असा देखील आरोप राकेश जैन यांनी केला होता. म्हणून राकेश जैन यांनी कोर्टात धाव घेत मेहरबान साक्री कोर्टाच्या आदेशानंतर राकेश जैन यांची फिर्याद निजामपूर पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली असून या प्रकरणी 29 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता निजामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली. त्यानुसार दरबार सिंग भीमसिंग गिरासे, महावीर भागचंद जैन, ABL कंपनीचे इंजिनियर सोनू गिरासे, चेतन सुदाम गिरासे, जितेंद्र कांतीलाल जैन, सर्व राहणार बळसाने, साक्री यांच्या विरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra न्यूज, निजामपूर.